जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे. अपत्या परिपाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक 3 समास 8, अधिदैविक ताप. आपण पाहिलं आध्यात्मिक ताप, अधिभौतिक ताप हे दोन ताप समर्थांनी दिले. आता अधिदैविक ताप सांगितला. आध्यात्मिक ताप माझ्या देहामध्येच दोष निर्माण होणं, अधिभौतिक ताप दुसऱ्या बाह्य पदार्थामुळं, बाह्य व्यक्तीमुळं, बाह्य परिस्थितीमुळं माझं अहित होणं, माझं शरीराचं मनाचं नुकसान होणं आणि त्यामुळं झालेला ताप म्हणजे दुःख, हा अधिभौतिक झाला. आता अधिदैविक म्हणजे काय आहे? मी जी शुभ आणि अशुभ कर्म करतो त्या शुभ आणि अशुभ कर्माच्या प्रभावाने जो कर्मविपाक निर्माण होतो त्या कर्मविपाकानुसार माझ्या कोणत्याही जन्माच्या मृत्यूनंतर यमराजाद्वारे जो आवश्यक दंड दिला जातो, विशेष करून अशुभ कर्मांच्या संदर्भात तो अधिकार यमराजांना दिलेला आहे, तो दंड दिला जातो. त्या दंडामुळं होणारं दुःख ते अधिभौतिकापेक्षाही आणि आध्यात्मिक दुःखापेक्षाही अनेक पट अधिक आहे असं सांगितलेलं आहे. आणि हे सुद्धा करताना ही भगवंताची एका पद्धतीनं कृपाच आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे. याचं कारण, जो तुम्हाला दंड आधी मिळायला हवा होता तो जर न मिळाला आणि तो पायलप होत गेला त्याचा प्रभाव, त्यामुळं तुमचं जीवन हे पुढचा जन्म हा फार विपरीत होऊ शकतो. म्हणून तो भोग तुम्हाला भोगायला लावण्यासाठी, त्या दोषाचं निवारण करवण्यासाठी त्याची योजना नरकाच्या माध्यमातून यमराजांकडे देण्यात आलेली आहे. आणि यमराज हे त्या त्या भोगाला आवश्यक असणारा नरक निवडून त्या त्या नरकामध्ये त्या त्या जीवाला पाठवतात. आता आपला हा जो देह आहे, या देहाला दुःख सहन करण्याचं एक मर्यादा आहे. त्याहून अधिक दुःख तो देह सहन करू शकत नाही, तो नष्ट होतो. तो देह मूर्छित तरी पडेल, नाहीतर मरून तरी जाईल. म्हणजे त्याच्यातील तो जीवात्मा आहे तो निघून जाईल. भोग जीवात्मा भोगतो. त्याची देहाशी अटॅचमेंट असली तर देहाला दुःख झालं की त्याला होतं, प्राणाशी असली तर प्राणाला दुःख झालं की त्याला दुःख, म्हणजे प्राणाला आहत झाला काही त्याच्यामुळं होतं. मनाशी असेल तर मनाच्या विपरीत काही घडलं तर त्याला त्याचं दुःख होतं. दुःख भोगणारा जीव आहे, देहाशी अटॅच आहे म्हणून त्याला अधिदैविक आध्यात्मिकाचा त्रास आहे, प्राणाशी आहे, मनाशी आहे, आध्यात्मिकाचा त्रास आहे. बाहेरून ह्याच गोष्टींना आघात झाला तर त्यालाच अधिभौतिक म्हटलं, हे त्रास त्याला आहेत. पण जेव्हा तो जीव देह सोडून निघून जातो त्यावेळेला त्या जीवाला कोणता ताप द्यायचा, कारण त्याचा देह तर इथंच पडलेला आहे. तो नंतर हिंदू धर्मशास्त्रानुसार त्याचं दहन केलं तर तो तिथंच तो नष्ट झालेला आहे. आता या जीवाला पुढचा जन्म देण्याच्या आधी यमराज त्याच्या दोषांना कमी करण्यासाठी आणि त्यातल्या त्यात चांगला जन्म त्याला प्राप्त व्हावा या उद्देशानं त्याला नरकामध्ये घालतात आणि ते भोग त्याच्याकडून भोगवून घेतात. कमी काळामध्ये खूप अधिक भोग भोगायचे असल्यामुळं तितके भोग, तितकं दुःख सहन करण्याचं सामर्थ्य असणारा देह त्या देहामध्ये त्या जीवात्म्याला घालावं लागतं. आणि त्या देहात तो गेला की पूर्वीच्या अभ्यासानुसार त्या देहाबद्दल सुद्धा त्याला मी अशी भावना निर्माण होते आणि त्याच्यामुळं त्या देहाला दिलेलं दुःख त्याला झालेलं दुःख असं व्हायला लागतं. जसं या पृथ्वीतलावर आपलं होतं, माझ्या पायापासून माझ्या डोक्यापर्यंत कुठेही जर मला काही इजा झाली तर ती मला झाली असं वाटतं, माझ्या शरीराला झाली असं वाटत नाही आणि मी दुःखी होतो. अगदी तसंच मृत्यूनंतर हाच जीव किंवा जीवात्मा यमराजाकडे जेव्हा जातो त्यावेळेला यमराज त्याच्या त्या कर्मानुसार त्याला किती भोग द्यायला हवा दुःखाचा, की जेणेकरून तो भोग कमी केल्यानंतर त्याला पुढचा जन्म देता येईल.
याच्यासाठी स्वर्गाधिक लोकांमध्ये जे काही कलेवर म्हणजे देह आहेत, अमुक अमुक इतकं दुःख सहन करण्यास पात्र असणारा देह, त्या देहामध्ये तो जीवात्मा घालतात. आणि पूर्व अभ्यासानं तो जीवात्मा आता जे नवीन शरीर मिळालं आहे ते माझं आहे असं मानतो आणि त्याला झालेल्या इजेमुळं मलाच दुःख होत आहे असं तो त्याला जाणवायला लागतं. आणि ह्या पद्धतीनं यमराज आपल्याला दंड देतात. समर्थांनी इथं सांगितलं, ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला मर्यादा सांडून वागल्याबद्दल त्या गावचा प्रमुख ग्रामाधिपती दंड देतो, देशातल्या लोकांवर अधिपत्य करणारा देशाधिपती लोकांना दंड देतो, पण देशाधिपतीची जर काही चूक झाली, म्हणजे त्या प्रांतीय नेतृत्वाची काही चूक झाली, तर राजा जो आहे तो राजा त्या देशाधिपतीला दंड देतो, राजाकडे तो अधिकार आहे. त्याचप्रमाणे जर राजाला नीट वागता आलं नाही, न्यायनीतीचा अभाव त्याच्या जीवनात असला, तर मृत्यूनंतर त्या राजाला दंड देणारा कोण आहे? यम आहे. देशाधिपतीस दंडितो रावो, रायास दंडिता देवो, राजा न करिता नीती न्यावो, म्हणून यम यातना. आणि तो देव कोण आहे? यम आहे. देवे प्रेरिले यम, देवांनी यमाला प्रेरणा दिली आहे, आपल्याकडे हे काम आहे, म्हणून त्यालाच या यमाला दुसरं नाव आहे यमधर्म किंवा धर्मराज. कारण यमाकडं दंडनीती आहे, तो अधर्म कधी करत नाही, ज्याला जितका दंड द्यायला हवा तेवढा तो दंड देतो. ऐसी मर्यादा लाविली देवे, म्हणून नीतीने वर्तावे, नीती न्याय सांडिता भोगावे यमयातनेसी. म्हणून या मृत्यूलोकामध्ये जगत असताना आपण नीती न्यायानं वागावं. कदाचित तुम्ही इथल्या अधिकाऱ्याला फसवू शकाल चलाखीनं, किंवा तुमचं दैव जर तुम्हाला अनुकूल असेल तुमची चोरी मारी लपली जाईल, पण तुम्ही देवतांना फसवू शकणार नाही. जेव्हा जीव मरण पावतो एखादा मनुष्य, त्याचा जीवात्मा ज्या वेळेला यमदूतांच्या द्वारे चित्रगुप्ताच्या समोर उभा केला जातो, त्यावेळेला 10 देवता त्याची साक्ष देतात. 10 देवता की यांनी अमुक अमुक काय शारीरिक स्तरावर काय दोष केला, वाचिक स्तरावर काय दोष केला आणि मानसिक बौद्धिक स्तरावर काय दोष केला, याची साक्ष देण्यासाठी 10 देवता आहेत. 8 दिशांच्या 8 देवता, अष्टदिक्पाल, दिवसाची देवता सूर्यनारायण आणि रात्रीची देवता चंद्र, या 10 देवता चित्रगुप्तापाशी ह्यानं जीवनभर काय केलं याची साक्ष देतात आणि त्याच्यावरून त्याला कोणता भोग पुढे द्यायचा हे ठरतं. म्हणून मला कुणीच बघत नाहीये, मी एकांतामध्ये गुप्तपणे काहीतरी अपराध केला असेल, तुला वाटतं तुला कोणी बघत नाहीये, पण या सर्व 10च्या 10 देवता तुझ्यावर लक्ष ठेवून आहेत. And you are unaware of it. आणि म्हणून समर्थ सांगतात, माणसानं नीतिन्यायानं जीवन जगावं म्हणजे त्याला यमयातनेचं भय राहणार नाही. देवे प्रेरिले यम म्हणून आधिदैविक नाम तृतीय ताप दुर्गम यमयातनेचा. अत्यंत भयंकर असा हा तृतीय ताप आहे. यमयातनेमध्ये काय होतं? पाप पुण्याची शरीरे स्वर्गी असती कलीवरे, त्यात घालून नाना प्रकारे पाप पुण्य भोगविती. त्याला पाप आणि पुण्याचा भोग दिला जातो. पुण्य असेल तर नाना विलास त्याला प्राप्त होतात आणि दोष असतील तर भयंकर अशा शिक्षा त्याला केल्या जातात. म्हणून वेदाज्ञेनं चालावं आणि जे वेदाज्ञेनं न चालती, हरिभक्ती न करीती, त्यास यमयातना करती, या नाव आधिदैविक. म्हणून किमान या भीतीपोटी तरी भगवंताची उपासना करावी. खरं तर तो काही प्रशस्त मार्ग नाही, पण करतच नसेल तर किमान या भयापोटी तरी करावं की पुढं जाऊन मला फार मोठा त्रास होणार नाही. अक्षोभ नावाचा नरक आहे. अनेक छोटे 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 जीव तिथं आहेत. जुनाट किडे रवरव रवरव करत असतात. त्याच्यामध्ये याचे हातपाय बांधून याला फेकून दिलं जातं. ते किडे त्याच्या अंगावर चढतात आणि त्याचं अंग खाऊन टाकतात, भक्षण करतात आणि त्याला भयंकर यातना तो देह नष्ट होईपर्यंत होत राहतात, मरेपर्यंत, ज्याचा अर्थ त्या ठिकाणी अशा भयंकर त्याला यातना होत राहतात. हा एक प्रकार. प्रचंड मोठी जागा आहे आणि तोंड मात्र छोटंसं आहे. असा एक कुंभीपाक नावाचा कुंड असणारा, कुंभाकार कुंड असणारा कुंभीपाक नावाचा एक नरक आहे. त्या ठिकाणी प्रचंड उकाडा आणि अत्यंत दुर्गंधी असते. त्या ठिकाणी या जीवाला देहासहित टाकलं जातं आणि तिथं तो उकडून निघतो. नको नको नकोसं त्याला होतं. हाही एक प्रकारचा अधिदैविक ताप आहे. यमदंडानं तर उदंड मार दिला जातो.
चार बाजूंना चार जण दोन हात आणि दोन पाय ओढतात, ताणून धरतात आणि यमराज त्याला बदडून बदडून काढतात. पृथ्वीवर जितका मार दिला जातो त्याच्या अनेक पट अधिक हा मार त्याला त्या लोकामध्ये दिला जातो. त्यामुळं ना त्याला उठवतंय, ना बसवतंय, ना रडवतंय, ना पडवतंय, आणि यातनेवरती यातना, कारण तो देह सक्षम आहे. न त्याला त्या स्थितीमध्ये मूर्छा येते, न त्याचा मृत्यू होतो, आणि तरी सतत त्याला बदडलं जातं, वर्षानुवर्ष फोडून काढलं जातं. त्याला मृत्यू येत नाही, त्याला मूर्छाही येत नाही. इतकी शक्ती त्या देहामध्ये ती व्यवस्थाच केली तेवढा भोग भोगण्याची, आणि सातत्यानं त्याला यातना दिल्या जातात. तो रडतोय, थरथरतोय, शरीराचा अगदी पंजर झालेला आहे, तरीसुद्धा प्राण त्या देहातून निघत नाहीत आणि यातनेवर यातना त्याला दिली जाते. म्हणून कर्कश वचने कर्कश मार, यातनेचे नाना प्रकार, त्रास पावती दोषी नर, या नाव आधिदैविक. मागा बोलिला राजदंड, त्याहून यमदंड उदंड, तेथील यातना प्रचंड भीमरूप दारुण. राजा जितका दंड देईल त्याच्यापेक्षाही भयंकर दंड यमदंडानं प्राप्त होतो. आणि म्हणून समर्थ या समासाचा समारोप करतात. आध्यात्मिक आधिभौतिक त्याहून विशेष आधिदैविक, अल्पसंकेते काही एक कळावया बोलिले. जय जय रघुवीर समर्थ.